ते ते त्या कृष्णाला व्यर्थ घालविलं. काय म्हणे, या कृष्णाला सांगितलं, कृष्ण ऐकत नाही. जसं कृष्ण ऐकत नाही तशी त्याची मुलं देखील. काका सांगतोय, पुतणे मागे पळून जातात. त्याच्यापेक्षा त्याच्या त्या बायका होय त्या देखील ऐकत नाही. आजपर्यंत या कृष्णाला कित्येक वेळा द्वारकेची जबाबदारी दिली, पण ती धुडकारून हा कृष्ण दादाच्या डोळ्यात धूळ घालतो. आज शालिनी या द्वारकेत येणाऱ्याला योग्य तो न्याय देणार हेच या बलराम दादाचं कर्तव्य. येऊ दे.
उचलत्या पावलांना या द्वारकेच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि म्हणूनच आपण आल्याची जाणीव त्या कपटी काळ्या कृष्णाला करून दिली पाहिजे. आणि म्हणूनच कोण रे कृष्ण?
काय पाहतोय मी या माझ्या द्वारकेत माझ्या बंधूच्या एक नाही पाहावं. अरे वा, कोण आहात आपण?
मी कोण?
या द्वारकेत तुमचं स्वागत आहे.
म्हणजे माझी ओळखी तुम्हाला नव्हे तर माझी ओळखी तुम्हाला प्रथमतः करून देतोय.
हा, सांगा.
काशी नरेश सुदक्षिणा अशी माझी नावाला संज्ञा.
वा, काशी नरेश सुदक्षिण यावं, स्वागत आहे तुमचा द्वारकेत. या म्हणतोय, अतिथी आसनावरती विराजमान व्हा.
सांप्रत आलोय तो बसण्यासाठी नव्हे, आलोय तो सूड भावनेनं.
अरे वा, काय म्हणताय तुम्ही? सांप्रत तुमची पावलं या द्वारकेत पडली ती कशासाठी असतील? तर सूड भावने. मला सांगा, कोणता सूड तुम्हाला घ्यायचा आहे आणि काय केलं या द्वारकावासियांनी?
मग तुम्हाला सांगू इच्छित आहे, माझं जे काम आहे ना त्या त्या कपटी कृष्णाकडे आहे, तुमच्याकडे नाही.
काय ते? हा? हे राजकर्ता सुदक्षिण, मुखातून निघणारा शब्द मुखात ठेवा, कारण कृष्णाचा बंधू बलराम तुमच्या नेत्रासमोर आहे आणि या द्वारकेची धुरा हा बलराम दादा सांभाळतोय.
प्रथमतः त्याला हाक द्या.
म्हणूनच जे काही तुमचं कार्य असेल ते प्रथम माझ्याकडे कथन करा.
अ बलराम दादा, ज्या द्वारकेच्या दिशेने मी चालत होतो त्या द्वारकेच्या दिशेनं एक सारखा जय जयकार तुमचा नव्हे तर त्या कपटी काळ्या कृष्णाचा ऐकतोय.
वा वा, अरे वा,
तुम्हाला विचारताय तरी कोण या द्वारकेत?
ए, अरे मी आहे म्हणून ही द्वारका आहे, एवढाच नव्हे, माझा जय जयकार कर आणि माझ्या बंधूचा जय जयकार दोन्ही समसमान आहे.
मग हाक द्या त्या कपटी काळ्या कृष्णाला, त्याचा शेवट मला करायचंय.
ए राजकर्ता राजा सुदक्षिण, मुखातून निघणारे शब्द मुखात ठेव, कारण जोपर्यंत हा बंधू बलराम दादा कृष्णाच्या मागे खंबीरपणे उभा आहे तोपर्यंत माझ्या कृष्णाचा कोणी काही करू शकत नाही.
काय ते? पण सर्वप्रथम कृष्णाचा शेवट करण्यासाठी आलोय मी. का आणि कशासाठी हे जाणून घ्यायची जिज्ञासा तुमच्यामध्ये नाही की काय?
अरे ए, तू आलाय तर सूड भावनेने. प्रथमतः बोललास की तुमच्या बंधूचा शेवट मला करायचा आहे, म्हणूनच तुला मी विचारलं नाही.
मग सांगण्याचं कर्तव्य करतोय.
सांग.
ज्या माझ्या पितृदेवता काशी नरेश राजकर्ते राजा चंद्रकांत हे भरलेल्या राजसभेत बसलेले असते वेळी एकाएकी त्यांचा प्रिय मित्र पौंड्ररथ तिथे आला.
हा, वा रे, हा, वा वा,
धावा वाचवा शब्द त्यांचे. उचलत्या पावलांनी राजकर्ते राजा चंद्रकांत मित्राच्या हाकेसाठी धावून आले.
काय चुकलं नाही, अगदी बरोबर आहे. मित्राच्या हाकेला मित्रानं गेलंच पाहिजे.
पण पौंड्रथाने केलं ते काय?
काय केलं?
नारद मुनीच्या सांगण्यावरून मला याची जाणीव झाली आहे.
हा
पौंड्रथानं केलं ते काय? मित्राकडून वचन मागून घेतलं आणि त्या वचनाचा शेवट काय झाला?
हा
तर माझ्या पिताश्री राजाधिराज चंद्रकांत यांचा शेवट.
हा
मग मला सांगा, या सर्व गोष्टीमध्ये माझ्या पिताजींची चूक ती काय?
हा, ए, तुझ्या पिताजींची चूक ती काय ती तुला माहित असेल नाही. पौंड्रथाने केलं ते काय? अरे माझ्या बंधूचा प्रति कृष्ण हे रूप धारण केलं. एवढंच नव्हे, रूप धारण करून माझ्या बंधूने ज्या मातांना सांभाळलं, ज्या मातांचं हरण केलं, एवढंच नव्हे, नाना प्रकारे तो दुसरं देवला. मला सांग, अशा पौंड्रथाला का म्हणून ठेवायचा?
मग मला एक सांगा हो, जर का मित्राने दिलेलं मित्राला वचन मित्र जर का पाळू शकत नसेल, अशा मित्राचा उपयोग तर काय?
ए, वचना दोन प्रकारची असतात, एक चांगल्याचं आणि दुसरं वाईटाचं. तुझ्या मित्राने, तुझ्या वडिलांच्या मित्राने वाईटाची संगत केली म्हणून त्याचा शेवट झाला.
चांगलं काय आणि वाईट काय हे तुम्ही मला सांगू नका.
वा रे
मानवाचा खरा आनंद हा भोगापेक्षा त्यागामध्ये असतो आणि म्हणूनच चंदन स्वतः जिंकतं आणि इतरांना त्याचा सुगंध देतं.
वा,
जे काही कर्तव्य केलं ते माझ्या पितृदेवताने केलं.
ए वा रे, मला सांग, चांगलं काय केलं ते? हा, आया बहिणांची रूप अब्रू लुटणं हे चांगलं केलं?
मग कोणत्या प्रकारे आया वैद्याची अब्रू राजाधिराज चंद्रकांताने लुटली ते मला तुम्ही कथन करा.
ए, कोणत्या प्रकारे लुटली ते नाही, तुझ्या मित्राला सहाय्य केलं, त्या पौंड्रकाला सहाय्य केलं. पौंड्रक काय करत होता हे मला पहिलं सांग.
मग पौंड्रात काही करणं, माझी पितृदेवता कुठे चुकली ते प्रथमतः मला कथन करा.
वा रे! चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात या अशा. पौंड्रकाने काही केलं ते चालतं तुम्हाला. पण मला सांग, चोराला साक्ष कर का तुमच्या त्याच चोराला मारण्यासाठी माझा बंधू तत्पर झाला. काय चुकलं त्याचं?
आणि म्हणूनच अशा तुमच्या कपटी बंधूचा शेवट मला करायचंय.
ए, राजकर्ता राजा सुदक्षिण, जोपर्यंत बलराम दादा जिवंत आहे तोपर्यंत माझ्या बंधूला केसाला देखील हात नाही.
आणि मला सुद्धा पाहायचंय तुमच्यामध्ये किती सामर्थ्य आहे. तुमच्या सामर्थ्याची चाचणी घेण्यासाठी सुदक्षिणा इथपर्यंत आलाय.
होते.